हाय, आजच्या गप्पा डिटॅचमेंटबद्दल. Detachment is not cutting off your feelings. In fact, detachment is understanding those feelings so that they no longer dominate you. Detach होणं म्हणजे सोडवणं किंवा सुटं होणं. डिटॅचमेंट म्हणजे तोडणं नाही आहे, तोडायची गरजच नाही आहे. जेव्हा आपण डिटॅचमेंटचा विचार करतो तेव्हा त्यामागची भावना आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की एक्झॅक्टली आपल्या डोक्यात काय विचार होतोय, त्या विचाराच्या मागची भावना काय आहे. कारण हे आपण डेलिबरेटली करणार आहोत, हे आपण जाणून बुजून करणार आहोत, त्यामुळे त्याच्या मागची भावना आपण समजून घेतलीच पाहिजे. कुठलीही इमोशन तुम्ही सप्रेस जर का केलीत ना तर ती तुमच्या सिस्टीममध्ये आलीच म्हणून समजा, आणि that is very dangerous. त्यामुळे हे अतिशय डोळसपणे आपल्याला करायला पाहिजे. सुटं होण्यामागची भावना, सुटं होण्याबद्दल आपल्याला काय विचार डोक्यात येत आहेत ते समजून घेणं, हे जर का तुम्ही काळजीपूर्वक आणि डोळसपणे करू शकलात, इनफॅक्ट ते करायलाच पाहिजे, तर ह्या भावनेचा गिल्ट राहणार नाही आणि ही भावना तुम्हाला त्या पुढे जाऊन डॉमिनेट कधीच करणार नाही. डिटॅचमेंटबद्दल बोलताना माझा आज आधार पुन्हा एकदा स्टोइसिझमच असणार आहे. कारण तेच की कुठलीही परिस्थिती, त्यात असणारी माणसं आणि त्यांचे विचार ह्यावर आपला कंट्रोल कधीही नव्हता, कधीही नाहीये आणि कधीही नसणार आहे, which is the basis of stoicism. एखाद्या व्यक्तीशी किंवा परिस्थितीशी जर का आपण डिटॅच व्हायचं ठरवलं तर त्याचा अर्थ असा नाहीये की त्यांची आपण काळजी करणंच बंद करणार आहोत किंवा त्यांच्याशी आपण संबंधच तोडून टाकणार आहोत. इनफॅक्ट प्रत्येक परिस्थितीला किंवा नात्याला, कुठल्याही रिलेशनला एक ठराविक महत्त्व असतं जे आपण ओळखत नाही. आपण भावनेच्या आहारी जाऊनच बहुतांशी हा विचार करतो. आता असा प्रश्न स्वतःला विचारा की कुठल्या एखाद्या परिस्थितीशी किंवा एखाद्या व्यक्तीशी तुम्ही प्रमाणाबाहेर अटॅच्ड आहात आणि हे असं का आहे हे आपल्याला कळतंय का? या विचारांच्या, ह्या प्रश्नाच्या मुळाशी जाणं हे फार महत्वाचं आहे, नाहीतर डिटॅचमेंट आपल्याला मिळणं जवळजवळ अशक्य आहे. या एक्सेस अटॅचमेंटचा आधार असा असू शकेल की तुम्हाला एकटं वाटतंय किंवा तुम्हाला सतत त्यांच्या मताची गरज वाटते. याचं कारण असंही असेल की तुमच्या आयुष्यात काही ध्येय नाहीये, पर्पज नाहीये, तुम्हाला काही गोल नाहीये. कारण आपला आनंद, आपला हॅपीनेस आणि आपला पर्पज आयुष्यातला ह्याचं डायरेक्ट नातं आहे. आपला आनंद मिळवायला आपण 100% स्वावलंबी असायलाच हवं या मताचा मी आहे. आणि जर का तुम्हाला तुमचा आनंद कशात आहे ते जर का नेमकं कळलं, ते जर का तुम्हाला ओळखता आलं, तर तुम्हाला हेही कळेल की 100% फुलफिलमेंट आपण त्यात फक्त आपल्यावर अवलंबून राहून मिळवू शकतो.
जेव्हा तुम्हाला हा विश्वास वाटायला लागतो, जेव्हा या विश्वासाची सुरुवात होते, तेव्हा तुम्ही डिटॅच व्हायला सुरुवात करू शकता आणि डिटॅचमेंट ही सोपी होऊ शकते. डिटॅच होणं म्हणजे आपली संवेदनशीलता घालवून बसणं असा अर्थ अजिबात नाही आहे. इनफॅक्ट तुम्हाला हे कळेल की आपण स्वतःला ड्रेन न करता आपण ज्यांच्यापासून डिटॅच होतोय त्यांची आपण काळजी करू शकतो, त्यांना मदतही करू शकतो. डिटॅच होणं म्हणजे फक्त परिस्थिती किंवा माणसांशी निगडीत नाहीये, तर येणाऱ्या आउटकमशी, मिळणाऱ्या रिझल्टपासून पण आपण स्वतःला डिटॅच करणं हे तितकंच महत्वाचं आहे आणि हे आपल्याला नक्की जमू शकतं. डिटॅचमेंट म्हणजे कोणाला तोडायचंय किंवा कोणापासून दूर जायचं नाहीये, तर डिटॅचमेंट म्हणजे आपण स्वतःला ओळखणं, स्वतःच्या जवळ येणं, स्वतःचं बेस्ट व्हर्जन होण्यासाठी आपण काम करणं स्वतःवर. That is actually detachment. आपल्या आयुष्यात कधीतरी काही अननेसेसरी गरजा आपण निर्माण करतो. त्या गरजा अशासाठी असतात की कोणीतरी आपल्याला परिपूर्ण करेल, कोणीतरी आपल्याला कंप्लीट करेल. खरं तर we are good enough for ourselves. आपण आपल्याला परिपूर्ण बनवू शकतो किंवा आपण परिपूर्ण असतो सुद्धा, पण आपण त्याचा विचार करत नाही. सो आज आपण डिटॅचमेंटबद्दल बोलताना स्टोइसिझममध्ये मार्कस ऑरेलियस यांनी 5 नियम सांगितले ज्या योगे आपण सक्सेसफुली इमोशनली डिटॅच होऊ शकतो आणि त्यासाठी आपण कुठले 5 नियम विचारात घ्यायचे ते आता पाहूया. नियम क्रमांक 1, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या कंट्रोलमध्ये काय आहे ते आपण ओळखायला शिकूया. तुमच्या असं लक्षात येईल की आपल्या प्रतिक्रिया सोडल्या तर आपल्या कंट्रोलमध्ये काहीही नसतं, कधीही नव्हतं, कधीही नसणार आहे. त्यामुळे तो असा का वागला, त्याने असा का विचार केला, यावर आपण विचार करणं म्हणजे it's a waste of time, it's a waste of energy. आणि या दोनही गोष्टी आयुष्यभर आपल्याकडे लिमिटेडच असणार आहेत. सो कोणाबद्दलही जजमेंटल होऊ नका, त्यापेक्षा आपण आपल्यावर फोकस करूया, आपण आपल्यावर काम करूया. कारण आपण आपल्या मनावरती आणि आपल्या शरीरावरती 100% नियंत्रण मिळवू शकतो, कंट्रोल करू शकतो. पण जर तुम्हाला गॉसिप करण्यातच इंटरेस्ट असेल, दुसऱ्यांना जज करण्यात इंटरेस्ट असेल, स्वतःला विक्टीम मोडमध्ये नेण्यात इंटरेस्ट असेल, जे मी बरीच वर्ष केलेलं आहे म्हणून सांगतोय, तर तुम्ही डिटॅच कधीही होऊ शकणार नाही. मग डिटॅच व्हायचा प्रयत्न करू नका. कारण काय आहे, दुर्दैवाने आपल्या आयुष्यात काय चाललंय ह्यापेक्षा आजकाल आपल्याला दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे पाहण्यात आणि त्याची चर्चा करण्यात जास्त रस असतो. मग अशा वेळी डिटॅच होण्याचा प्रयत्न करणंही मूर्खपणाचं आहे. त्यापेक्षा जे आहे ते चालू ठेवा आणि भोगा. <laughs> असं मला वाटतं. नियम क्रमांक 2, वास्तवात जगायला शिकूया, रियालिटीमध्ये जगायला शिकूया, व्हर्च्युअल नाही, प्रत्यक्षात आत्ता या क्षणात प्रेझेंटमध्ये जगायला शिकूया. अहो, आठवणी म्हणजे पण अटॅचमेंट्सच आहेत. जुन्या आठवणी ज्या चांगल्या जर का असल्या आणि त्या जर का तुम्ही उगाळल्यात तर आनंद आहे, त्या तुम्हाला ऊर्जा देऊन जातील. पण आपण मात्र ज्या दुःख देणाऱ्या, यातना देणाऱ्या ज्या आठवणी असतात त्याच उगाळत असतो. ॲज if by choice त्या दुःखांची आज आपल्याला गरज आहे <laughs> असे आपण वागत असतो. सो जोपर्यंत हे चालू राहील तोपर्यंत तुम्ही डिटॅच नाही होऊ शकत. सो जे होऊन गेलंय ते आता विसरा, ते मागे पडलंय. आत्ताचा विचार करूया, येणाऱ्या दिवसांचा विचार करूया, आपल्याला मूव्ह ऑन कसं होता येईल त्याचा विचार करूया. आज आपल्या हातात करण्यासारखं काय काय आहे त्याच्यावर आपण काम करूया, तर त्याचा तुम्हाला डिटॅच व्हायला डेफिनेटली मदत होईल. नियम क्रमांक 3, ही अटॅचमेंट जी आहे ती एक संपूर्ण तुमचा आयुष्याचा जर का विचार केला तर त्यातला एक अतिशय छोटा भाग आहे, ते तुमचं आयुष्य नाहीये. पण कधी कधी आपण तेच आपलं आयुष्य असल्यासारखं आपण विचार करतो आणि त्यापासून मग डिटॅच कसं व्हायचं हे आपल्याला कळत नाही. थोडंसं झूम आउट करा आणि आपल्या आयुष्याकडे एक लँडस्केप सारखं बघूया आपण. थोडं पुस्तकी बोलायचं तर ह्या चराचर सृष्टीचा, ह्या युनिव्हर्सचा जन्म होऊन जवळपास 3.75 बिलियन वर्ष झाली आहेत. पृथ्वीला जन्माला येऊन जवळपास 4.5 बिलियन वर्ष झाली आहेत. त्यात आपण एक आहोत, म्हणजे जवळजवळ नगण्य म्हणण्यास एवढे पण आपण नाही आहोत. सो स्वतःला जर का आपण महत्त्व देणं कमी केलं, बंद नाही करता येणार पण कमी केलं, तर त्याचा आपल्याला डिटॅच व्हायला पुष्कळ फायदा होईल, त्याची आपल्याला पुष्कळ मदत होईल आणि आपण डिटॅचमेंटच्या दिशेने हळूहळू पुढे सरकू लागू. नियम क्रमांक 4, एक पक्क मनाशी हे तुम्ही समजून घ्या की कायमस्वरूपी असं काहीही नाहीये या जगात. सतत काही ना काहीतरी बदल होत राहणार आहेत आणि ते आपण ॲक्सेप्ट करायलाच पाहिजेत. कायम बदल होत राहणं परिस्थितीत आणि त्याप्रमाणे आपण स्वतः बदल करणं हे ॲक्च्युली कायम स्वरूपी राहणार आहे. <laughs> सो ते जर का तुम्ही ॲक्सेप्ट नाही केलं तर तुम्हाला डिटॅच नाही होता येणार. आपल्या आयुष्यात परिस्थितीनुसार सतत बदल करत राहणं हे सत्य आपण जर का ॲक्सेप्ट केलं तर त्याचा आपल्याला डिटॅच व्हायला डेफिनेटली त्याची मदत होईल. तुम्हाला असं किती वेळा झालंय एखाद्या माणसाबद्दल किंवा एखाद्या परिस्थितीबद्दल की अरे कालपर्यंत तर एकदम व्यवस्थित होतं आणि आज काय झालं एकदम, हे आपल्याला प्रत्येकाला अनुभवायला येतं आयुष्यात. अगदी 5 वर्ष झाली आता त्याला, पण कोविडचं उदाहरण बघा, कालपर्यंत 19 मार्चपर्यंत काहीही नव्हतं 2020च्या, आणि 20 मार्च 2020ला अख्खं जग बदलून गेलं आपल्यासाठी. सो हे तुम्ही ॲक्सेप्ट जर का केलं तर त्याचा फायदा डिटॅचमेंटसाठी होईल. ॲक्सेप्ट नाही केलं तर तुम्ही अटॅच्डच राहाल, डिटॅचमेंटचा विचार करणं सोडून दिलं पाहिजे. नियम क्रमांक 5, इनर स्ट्रेंथ, आंतरिक शक्ती. आपल्या प्रत्येकामध्ये ही एक इनर स्ट्रेंथ ही असते, पण ती आपण ओळखण्याकडे दुर्लक्ष करतो, कधी आपण प्रयत्न करत नाही. खरं म्हणजे ती वाढवायचा जर का तुम्ही प्रयत्न केलात तर त्याचा तुम्हाला डिटॅचमेंटसाठी खूप उपयोग होऊ शकतो. आंतरिक शक्ती म्हणजे अवघड प्रसंगांना सामोरं जाण्याची क्षमता, पडल्यानंतर पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या ताकदीनं उभं राहण्याची क्षमता, आपली आपल्याला ओळख आहे की नाही, आपला आपल्यावर विश्वास आहे की नाही, हे सगळी ही आंतरिक शक्ती आहे. आणि आपण ती वाढवण्याकडे तर सोडाच, कधीतरी आपण त्याची मस्करीही करतो. खरं तर जर का तुमच्या इनर स्ट्रेंथवर तुम्ही काम करायला लागलात तर आयुष्यभराचा प्रोजेक्ट आहे हा. इतक्या नवीन गोष्टी तुम्हाला स्वतःबद्दल कळतील, छोट्या छोट्या गोष्टींचा त्रास होणं तुम्हाला बंद होईल, आणि आज ज्या मोठ्या गोष्टी वाटतात त्या खरं तर किती क्षुल्लक आहेत हेही तुम्हाला कळायला लागेल. आणि नेमका त्याच गोष्टींचा आपल्याला डिटॅच व्हायला मदत होणार आहे. सो हे 5 नियम जर का आपण अतिशय जागरूकपणे, डोळसपणे अंमलात आणले, सुरुवात केली त्याबद्दल, तर आपण हळूहळू डिटॅच स्वतःला करू शकू असं मला वाटतं. एखाद्या गोष्टीचा आपल्याला त्रास व्हायला लागतो किंवा एखाद्या गोष्टीचा आपल्याला ओझं जाणवायला लागतं तेव्हा त्यातनं आपण डिटॅच स्वतःला करून घेणं हे खरं तर योग्य आहे. हे सोपं नाही आहे, हे अवघड आहे. पण आत्ता आपण जे नियम पाहिले त्यानुसार जर का आपण प्रयत्न केला तर हे अशक्यही नाही आहे. होतं काय की बऱ्याचदा आपण काही नात्यांना किंवा काही परिस्थितीला गरजेपेक्षा जास्त घट्ट पकडून ठेवतो आणि त्यात होतं असं की आपण आपल्या भावनांचा रिमोट कंट्रोल समोरच्याच्या हातात देऊन टाकतो. हा धोका नक्की त्याच्यात आहे. आणि जर का तसं झालं तर आपण जसे रिमोटवरती टीव्हीचे चॅनल बदलतो तसा समोरचा माणूस आपल्याला त्याच्या तालावरती नाचवेल आणि आपले मूड्स त्याप्रमाणे बदलायला लागतील आणि आपली डिटॅचमेंट सोडा, जगणंच असंही होऊन जाईल. <laughs> सो डिटॅच होणं गरजेचं आहे हे डेफिनेटली मला पटलंय आणि ह्या नियमांना धरून मी त्या दृष्टीने पावलं उचललेली आहेत.
तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला, तुम्हाला हे नियम कसे वाटले, हे रिलेटेबल आहेत, हे आपण करू शकतो या मताचा मी आहे. तुम्ही प्रयत्न करून पहा. तुम्ही जर का अननेसेसरी काही गोष्टींखाली दबून जात असाल तर तिकडे ह्या नियमांचा वापर करून स्वतःला थोडं सुट्ट होण्याचा प्रयत्न करा. तुमच्या किमान एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला याचा उपयोग होईल, जो अननेसेसरी गोष्टींमध्ये उगाचच अडकलाय हे तुम्हालाही कळतंय, त्यालाही कळतंय, पण बाहेर कसं पडायचं ते नाही समजत आहे. त्याच्यापर्यंत हा एपिसोड पोहोचवा. त्याला एखाद वेळेस स्वतःला काही गोष्टींपासून डिटॅच व्हायला या एपिसोडचा उपयोग होऊ शकेल. आणि मला कॉमेंट्समध्ये कळवा तुमचे अनुभव. डिटॅच तुम्ही खरंच झालात तर कुठल्या गोष्टींवरनं झालात, त्याचा तुम्हाला फायदा कसा झाला, हे थोडक्यात मला कॉमेंटमधनं कळवलं तर मला नक्की वाचायला आवडेल. Thank you very much. All the very best. Bye.